आईस्क्रीम वाले, आईस्क्रीम वाले, चला आईस्क्रीम आली, चला चला आईस्क्रीम घ्यायला. गारे गोडे, गारे गोडे, गारे गोडे. बघा इकडून आईस्क्रीम. चला गारे गोडे घ्यायचे का कुणाला? आईस्क्रीम, आईस्क्रीम स्वस्त हाय.
केवढ्याला एक आहे?
अहो 10 रुपयाला हाय, 10 वाली हाय. ह्या काही 10 वाले, ह्या काही 10 वाली हाय. आणि ह्या का ही 5 वाली हाय. गारे गोडे, गारे गोडे, उन्हाळा आहे. चला आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या. चला ओ ताई आईस्क्रीम घ्या. चला चला, 5 वाली घ्यायची का? आणा पैसे इकडे, पैसे द्या आधी पैसे. हा
बोलतीये.
हा, धरा.
अरे इकडे बाहेर तरी किती
गारे गोडे, गारे गोडे, चला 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 चला, उन्हाळा हाय, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या. अय परण हो, चला. ए बाळा, ये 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 ये, गारे गोडे, गारे गोडे, गारे गोडे. ओ ताई, ओ ताई बाई अक्का, आईस्क्रीम तरी खाऊन बघा, विचार करा पक्का. अहो लाडक्या बहिणीचा आला असेल, चला आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या. अ ताई बाई अक्का, विचार करा पक्का, लय गोड आहे बरं का.
इकडे रे.
आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या. ओ ताई बघा कशी आईस्क्रीम आहे आमची, खाऊन तरी बघा, एकदा खाचाल तर पुन्हा पुन्हा घेचाल. या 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 या.
साफ करा ते आल्यावर चालू करा.
अय बाळा आईस्क्रीम घ्या, ये इकडे चल. बघा 10 रुपयाला आहे, 5 रुपयाला आहे, घेऊन बघा, खाऊन बघा, घेऊन बघा, खाऊन बघा. ओ ताई बाई अक्का, विचार करा पक्का, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, खाऊन बघा. उन्हाळा आहे, गारे गारे गोडे, गारे गोडे, गारे गोडे. अ ताई बाई अक्का, विचार करा पक्का, आईस्क्रीम घेऊन बघा. चला या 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 या. अय बाळा ये ये, चल. आवनी श्रावणी चला चला या, आईस्क्रीम घ्यायची का? या इकडे चला. या दीदी, आईस्क्रीम घ्या. आलाव का? चल स्वप्नील, आईस्क्रीम घ्यायची नाही का? तुझं स्वप्नील नाव आहे का? चल लवकर चल. अरे उधार नाही जमत, उन्हाळा दिवस असले उधार नाही बाबा, रोखीनं घ्या आईस्क्रीम. चला लवकर. ए गारे गोडे, गारे गोडे, चला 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 चला.
किती वाजले?
किती वाले द्यायचे? 10 वाले. कौन सी देने की?
10 वाले.
ये देने की और ये 10 वाले हैं?
गांडू मला तरी घे
चला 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 चला, गारे गोडे गारे गोडे, लय भारी. खाऊन बघा, घेऊन बघा, खाऊन बघा, घेऊन बघा, आईस्क्रीम खाऊन बघा, घेऊन बघा. ताई बाया काय विचार करा.
ओ, उधार देतात का?
उधार नाही बाबा, उधार नाही. रोखीचा मामला आहे तर उधार अजिबात काय नाही. चला एक इकडे पोरांना आईस्क्रीम घ्या. काय हा.
पैसे नाहीत, उधार द्या की. उधार द्या, पैसे नाही.
उधार नाही, तुम्ही येऊन बघा, घेऊन बघा, खाऊन बघा. एकदा घ्याचाल, एकदा तुम्ही खाचाल, पुन्हा पुन्हा घ्याचाल. आईस्क्रीम घ्या. चला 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 चला, गारे गोडे गारे गोडे.
म्हणजे काय त्याला जाऊनच द्यायचं नाही काय तासभर इथलं.
आय ऐ लेकरांनो, चला, पुन्हा ही वेळ पुन्हा येणार नाही.
की आता मला शाळेवर जायचं.
दुसऱ्या गलीला गेले की पुन्हा महागारी गाड्या येत नाही. चला लवकर.
का म्हणजे डेझर्ट ना?
आ आ चला लवकर घ्या की आईस्क्रीम, या की इकडं.
डेझर्ट आणि उडपेकर.
या या इकडं. जसं तिकडं आजी उभारली, आजी कोण घ्या, लाडक्या बहिणीचं आले तर चला लवकर.
गाणं पैसे आले जा. करा मग.
आय चला आणा, मामा कोण आणा, आजी कोण आणा, आईस्क्रीम घ्या, चला लवकर.
मला तर शाळेवर जायचं आज गल्ली फिरवायची.
बघा, चला घ्या लवकर. गारे गोडे गारे गोडे. अव एकदा खाचाल पुन्हा पुन्हा घेचाल. आजची आईस्क्रीम हाय, काजू बदाम सगळं टाकलेलं हाय ह्याच्यात. घ्या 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 घ्या. अहो चला ताई बाई, अक्का विचार करा पक्का, पुन्हा धुणं धुवा, आधी आईस्क्रीम घ्या.
काय केला का स्वप्न तू?
पाचला आहे की एक? पाचला हाय, पाचला दोन आहे त्या का?
माग ना.
हाय त्या अजून पाचला दोन. कोणत्या आहे त्या पाचला दोन? चला या.
अ, भांडू आला इकडे.
हाय ते पाच वाले दोन आहे ते, हिकाले हाय ते, हो का, हे हाय त्या, हे आहे त्या ना पाचला दोन. हा, पाचला दोन बी आहे त्या बघा. चला आणा. तसं करू नका बाई, लय लांबून आले मी, गली गलीने आले. उगा इथं लय लेकरं ते म्हणून निरोप आला मला, आमच्या तुमच्या गलीला लय लेकरं आहे ते म्हणून आले. ताई बाई अक्का विचार करा पक्का, आईस्क्रीम घ्या, पुन्हा नाही येऊ का. चला आव
तुमच्यातर्फे द्या किंवा आम्हाला एक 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 घ्या की तुमच्यातर्फे.
आव आमचा आणि धंदा व्हायचा आहे की, तसं का म्हणता हो? धंदा आमच्यातर्फे दिली असती हो, धंदा व्हायचा आहे आणि धंदा व्हायचा आहे, विचार करा थोडा. चला चला घ्या. अय परत घ्यायचे नाही का तुम्हाला? चला लवकर घ्या बाबा, चला. मग चांगलं तुला. चल लवकर, चल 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 बाबा, जायचंय दुसऱ्या घरीला. माझ्या उगा धंद्याचा अडथळा करू नको. हा थांबा, यायला स्वप्नील यायला. चला अय परत चल लवकर. ओके, चांगलं दिसतं. हा हा, कोणची घ्यायची? ही घ्यायची का ही घ्यायची? चल लवकर, मला दुसऱ्या गलीला जायचंय.
जा रे. नाही पैसे.
छान दिसत. चला, कोणची घ्यायची बघ इकडे, कोणची घ्यायची सांग मला.
द्या.
ही 5ला 2, ही 5ला 1, ही 10 वाली. कोणची घ्यायची? हे 5ला 2 येते.
5ला 2 असणार रे.
हे द्यायचे. हा हो ही एक धर. छान आहे गार आहे, एकदा खाऊन बघ, पुन्हा पुन्हा घ्यायची. हे बघ धर. हा पैसे दे की.
पैसे आणतो की.
आजी कोण होय? अय बाबा घर उभा राहू लवकर आण.
बरं बरं, आणतो आणतो.
चला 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 चला.